सिल्लोड तालुक्यातील वांजोळा येथे अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर गुन्हे शाखाच्या पथकाने वांजोळा येथे पकडला. आज दिनांक 21 मार्च दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, तालुक्यातील वांजोळा फाटा येथे सिल्लोड भराडी रस्त्यावरती अवैध वाळू वाहतूक करणारा एक ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडला आहे. ट्रॅक्टर चालक हा अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला आहे. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे येथे चालक मालक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील कारवाई ही गुन्हे शाखेचे हेड कॉन्स्टेबल विठ्ठल बबनराव ढोके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या प्रकरणी चालक श्रीराम रामकिसन सागरे, बेलेश्वरवाडी, राहणार केळा व मालक दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील ट्रॅक्टर जप्त करून सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे आवारात लावण्यात आला आहे. सदरील चालक मालक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून सदरील घटनेचा तपास सिल्लोड ग्रामीण पोलीस करीत आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.